नंदुरबार जिल्ह्यात सर्वत्र गेल्या दोन दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतांना तलावाचे स्वरूप प्राप्त झालंय. पिकामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिल्यानं पीक खराब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव, अक्कलकुवा, शहादा, तळोदा, नंदुरबार, नवापूर सर्वच तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस झालाय. पावसामुळे पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असल्याने पिकांवर मर येण्याची शक्यता शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. अजून दोन दिवस पावसाचा जोर कायम राहिल्यास पिके हातातनं जाण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
मी प्रशांत पाटील, शहादा तालुक्याच्या शिरूर दिगर गावात. मी हे पपई, कापूस, केळी लावली आहे. त्याच्यात तीन दिवसापासून एकसारखा पाऊस चालू आहे. तर शेतकऱ्यांनी करायचे काय? रात्रंदिवस आम्ही पाणी काढत राहतोय तीन दिवसापासून. नुकसान तो होतच आहे शेतकऱ्याची. तर लावावं कोणतं पीक लावावं? आता शेतकरी एवढं कर्ज काढून करतोय का असं पहिल्या कर्जबाजारी आहे, नंतर कर्ज काढून काढून करतोय, तोंडातला घास आला आणि आता पाऊस हे करतोय, तर मग करायचं काय शेतकऱ्यांनी? आता सरकार मायबापाने काही करावं. खाली पंचनामे करून घेतात, पण त्याचे बेनिफिट भेटत नाही आम्हाला. आत्तापर्यंत काही आलेलं नाही, खाली पंचनामेच करत राहतोय आम्ही शेतकरी लोक. आमदार खासदार कोणी या शेतापर्यंत येत नाही, कोणी बांधापर्यंत येत नाही, दाख दाखवत नाही काही तोंड. खाली इलेक्शन येतात तेव्हा मतं मागायला येतात. या लोकांनी काहीतरी यायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या क मन समाधान करायला पाहिजे. आता हेक्टरी तुम्ही पाच हजार रुपये देताय, हेक्टरीला आमचा किती खर्च येतो? लाखो रुपये खर्च येतो आणि तुम्ही पाच हजार हेक्टरी देताय, तर राहणार काय आम्हाला मग? सरकारने थोडं बघाय बघायचं, थोडं समाधान करा शेतकऱ्यांचं.